कधीच न विसरणारे क्षण असे म्हणजे माझी शाळा, ज्या शाळेत मी शिकलो. आणि खरंच म्हणजे सरांचं मार खाल्लेलं क्षण पण आठवतात, खेळलेलं, कुदलेलं, सर्वांच्यासोबत बोललेलं, भांडण झालेलं, सर्व क्षण या शाळेमध्ये निघून गेलेत. आणि तब्बल आता 20 वर्षानंतर आम्ही या शाळेत आलो. खरंच अंगाला काटा उभा राहिला शाळेमध्ये एंट्री घेतल्या घेतल्या. तर चला शाळा बघूया. नमस्कार मंडळी, तर मी Samita Koli तुमचं स्वागत करते. आणि आज आम्ही आलो ज्या शाळेत मी शिकले त्या हायस्कूल शाळेमध्ये, म्हणजे तारा गावामध्ये आम्ही जायचो हायस्कूल शाळेमध्ये शिकायला. तर तिकडे आम्ही गेलेलो गेट टुगेदर करायला, कारण की गेल्या 20 वर्षानंतर आज आम्ही पहिल्यांदा गेलो आहोत आमच्या हायस्कूल शाळेला भेट द्यायला. तर आमचा छोटासा गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे हा झालेला. बघू शकता तुम्ही, एवढी अशी आमची बॅच जमा झालेली. बॅच तर भरपूर आहे, पण आज जेवढे आलेली तेवढ्यांनी आम्ही छान असा गेट टुगेदर केला. सर वगैरे आलेले, सर्व मस्त वाटलं. आणि खरंच अंगाला शहारा आली पहिल्यांदाच अशी म्हणजे स्कूलमध्ये एंट्री घेतल्याबरोबर, कारण की 20 वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा शाळेमध्ये गेलो, तर खरंच फिलिंग काय वेगळीच होती. तर बघूया पुढे आपण. सरांचं स्वागत वगैरे चालू होतं, सर्वांनी सरांना स्वागत केलं, शाळेसाठी काही छोट्या मोठ्या गोष्टी दिल्या, कारण की आता भेटलो, बॅच पूर्ण आमची एकत्र आले. 2005ची 10वी कंप्लीट केलेली बॅच आहे ही आमची. तर सर्वांनी प्रत्येक सरांचं स्वागत समारंभ केलं. गेट टुगेदरच्या निमित्ताने का होईना, पण आम्ही शाळेमध्ये गेलो. आणि खरंच असं म्हणजे शाळेमध्ये जायची फिलिंग ना काही वेगळीच होती, कारण की पूर्वी आपण जे शिकलो ते सर आणि त्यांचे शब्द कानावर पडले तर एवढे भारी वाटले ना. कारण की सर, तुम्हाला आता मी पहिला सांगते, सर जेव्हा भाषण द्यायला लागले ना तेव्हा आम्ही सरांना असं बोलत होतो, सर द्या तुम्ही भाषण, थांबू नका. तुम्ही बघू शकता मॅडम वगैरे सर्वच खुश होते आणि खरंच आम्हाला पण भरपूर आनंद झाला. आता असं मला वाटतंय का आता सतत जावं, एवढ्या वर्ष तर म्हणजे कधी असं वाटलं नाही, पण असं अचानकच मुलांनी सर्वांनी ग्रुप बनवला आणि गेट टुगेदरचा प्लॅन केला. तर प्लॅन सक्सेस पण झाला आणि छान पण वाटलं, मस्त वाटलं सर्वांचं हे करून. आणि हा सरांचा बोलत होतो मी भाषण द्यायचा, जेव्हा सर बोलायला लागले ना तेव्हा खरंच आम्हाला वाटलं की आम्ही क्लासमध्ये आहोत. आणि एवढ्या वर्षाने सरांचा आवाज ऐकला, टीचरांचा आवाज ऐकला, तर त्यांना आम्ही बोललो तुम्ही बोला, आम्ही ऐकतो, उशीर झाला तरी चालेल पण तुम्ही बोला, कारण की एवढ्या वर्षाने आपण सरांचा आवाज वगैरे, माझी मैत्रीण बुके देत होती, सर्वांनीच आदर सत्कार केला सरांचा.
मोठी झालेली माझी मुलं, तुमचं सर्वांचं खऱ्या अर्थाने ॲज अ मुख्याध्यापक म्हणून मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
आणि आता तुम्ही भाषण ऐकू शकता आमच्या सरांचं.
आणि स्वागताबरोबरच आशीर्वाद आणि शुभेच्छा तुमच्या कायम पाठीशी आमच्या आहेत. ज्या दिवशी तुम्ही इकडे शाळेत पण होतात त्या दिवसापासूनच्या आणि कायम राहणाऱ्या आशीर्वाद आणि शुभेच्छा तुमच्या पाठी नक्कीच आमच्या सर्वांच्या राहणार आहेत. आणि गेले आता 3 ते 4 बॅचेस नंतर आम्हाला जी वेगळं ते जे आहे तुमच्याकडनं, तेच आम्हाला हवं होतं की तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आता तुम्ही काम करताय किंवा काही या ज्या काही
कारण या विद्यालयामध्ये 91 पासून विद्यालयाची 1990 मध्ये सुरुवात झाली आणि हनुमंताच्या मंदिरामध्ये ती सुरुवात इग्लू पासून इथपर्यंत या विद्यालयाच्या तेव्हाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आरती पाटील.
या शैक्षणिक वर्षाच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गेट टुगेदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या पेनमध्ये असल्यामुळं ते गेले. तर तुम्ही तुमच्या ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये चांगलं तुम्हाला यश लाभो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि पाटील
आनंदी राहा, सुखी राहा, भरभराट करा आणि मुख्य म्हणजे शाळेला विसरू नका, शाळेकडे येत राहा, एवढी मी अपेक्षा तुमच्याकडून नक्कीच करेन.
संस्कारी चेहरे इथे दिसत आहेत आणि ते संस्कार तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून, आचरणातून दिसत आहेत आणि ते बघून बघून म्हणजे खूपच छान वाटतंय की खरंच विद्यार्थी घडले. आणि मला काय सांगायचं तुम्हाला की आत्ताचे जे
वित्त गेले, वित्त विना शूद्र गतले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. खरोखर ही अविद्या नष्ट करण्याचं काम, विद्येच्या मार्गाला लावण्याचं काम जे कोणी केलं असेल ते माझं पूर्ण.
माझ्या काळामध्ये म्हणजे माझं जेव्हा शिक्षण झालं आमच्या
उत्तम संस्कार केले, त्यांचा खूप खूप आभार. आणि ते जे जमलेले आहेत, जे वेळात वेळ काढून आलेले आहेत, माझे मित्र मैत्रीण, अजून काही येणार होते पण ते त्यांना नसेल जमलं काही कारणास्तव, तर जे कोणी जमलेले आहेत त्यांचे खूप खूप आभार. एवढ्या वर्षांनी सगळ्यांचे चेहरे बघायला मिळत आहेत, तर म्हणजे खरंच असं वाटतंय की कधी भेटलो.
सफर में गुजर जाते हैं
सर सिंगर होता मला माहितच नाही.
वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकान, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते.
गाईज, आमचं सर बऱ्याच वर्षात आम्ही भेटलो, म्हणजे गेल्या 20 वर्षानंतर भेटलो. आणि सर बघा आमच्या आहेत तसेच आहेत. आम्ही चेंज झालो पण सर नाही चेंज झाले.
ओके.
काय तुम्हाला बोलायचं आहे सांगा तुम्ही पण काहीतरी आमच्या मुला बिलांना.
हा मोठा मुलगा, तुझं नाव काय सांग?
नील.
नील. नील, तू हमखास जेई पार करणार आहेस आणि ॲडव्हान्स पण पार करणार आहेस.
ॲडव्हान्स पण करणार आहे.
तुला IIT मिळणार आहे. हा हा बाळा.
आमच्या इंग्लिशच्या टीचर आहेत. आता तुम्हाला काहीतरी दोन शब्द सांगते, आमच्या मुलांना काहीतरी तुम्ही दोन शब्द सांगा. आपला गेट टुगेदर झालाय आमचा. आम्ही आता 20 वर्षानंतर भेटलो, पण खरंच एकदम म्हणजे शाळेला बघूनच अंगाला छारा आली एंट्री केल्याबरोबरच आम्हाला. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा.
तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी रोज इकडे यावं आणि तुम्ही असेच उत्तरोत्तर प्रगती करावं, तुम्ही हसतमुखाने राहावं आणि तुम्ही जे काही अभ्यास शिकलेला आहात ते खूपच चांगलं आहे. चांगलं जोपासा, चांगलं करा आणि पुढे जा.
पुढे जा. Thank you, thank you teacher. काय तुम्ही बघू शकता आता गेट टुगेदरला आमचं जेवण असं आहे. मटर पनीर आहे, कोरम्याची भाजी, सॅलेड आणि पुरी आहे. आणि सगळ्या बसल्यात. हा एंट्रीला. शेठ लोक काय बोलतात ते ऐकू दे. बोला शेठ लोकांना बोला. ए शेठ बोला, काय बोलता? काय नाही, जेवणात बिझी आहेत सध्या. सर बसले तिकडं आणि इथं जेवण सगळं कालू कालू काय येते काय माहिती. मी आणि माझी बेस्ट फ्रेंड जेवायला बसलो. या जेवायला बोल. एकदम भारी वाटलं तुम्हाला भेटून, भारी वाटलं तुम्हाला भेटून. आणि समिता सर, समिता सर पण चाललेत गाईज, कारण की भरपूर उशीर झाला आणि थांबलेत आमच्यावर. आम्ही तर जेवायला बसलो सर्व. गाईज नम्रता, हा रोहिणी, आशा, अपर्णा, लीना. लीनाने शाळेत एवढं वजन नाही कमी केलं, एवढा शाळा संपल्यावर वजन कमी केला.
आणि आपण
इकडे बघ. होय गीता, ही एक नंबर गर्ल आमची, टॉपर टॉपर.
आणि ही माझी बेस्ट फ्रेंड गाईज, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. जेवायला बसले, बघूया काय काय घेतलं आहे. गुलाबजाम, मटर पनीर आणि व्हेज कोरमा, वरण भात. शाळा दाखवते तुम्हाला. आणि इकडं माझा बेस्ट फ्रेंड बघा तुम्ही, तिकडं बेस्ट मैत्रीण वाट बघते. बघ सांगा बाई हा इकडं. गाईज, आम्ही आज किती वर्षाने आलो आपण?
जवळजवळ 19 वर्षात आम्ही भेटतो.
नाही, 20 वर्षात भेटलोत आम्ही. आणि मस्त आमची शाळा दाखवते तुम्हाला बघा. आणि इकडं पण बघा गाईज, दत्ता, विनायक. मी सगळ्यांना ओळखते, मला कोण कोण ओळखतं सांगा आधी.
बाबा, आम्ही ओळखतोय.
आम्ही 20 वर्षानंतर भेटलो तरी पण आम्ही तशीच आहेत. पहिला बोलत नव्हतं, आता सगळ्यांशी बोलायला लागलो. आणि नक्की काय? Okay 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 guys.
Rupesh Thakur, माझा पण युट्यूब चॅनल आहे रुपेश ठाकूर नावाने, तुम्ही नक्की बघा व्हिडिओ.
खरंच आहे, मग बघायला लागल गाईज.
आहे तो पण आहे.
प्रमोशन बघ कसलंच केलं इंस्टाग्राम ना. या हा संचालक होता म्हणून आम्ही भेटलो, नाही तर मग आमची भेट झाली नसती, गेट टुगेदर झाला नसता. तर thank you. आणि नंतर पण नेक्स्ट टाइम आपण करू. गाईज, गीता बघू शकता तुम्ही, अजून गालावरचा ग्लो काय गेला नाही. पहिला आम्ही हिला तेच बोलायचो की तुझ्या गालावरचा ग्लो नाही जात ना, अजूनपर्यंत नाही गेला, जसं तसं. कसं वाटलं भेटून?
मस्त, छान.
ही कांचन आहे आणि लीना आहे. सर्वांना भेटून खूप आनंद झाला. आणि खरंच आमची स्कूल पण एवढी भारी आहे ना, मुलं पण बघू शकता मागे आहे, त्यांचा व्हिडिओच नाही काढता आला मला. भोईर सर पण होते तिथे मुलांच्या जोडीला. सॉरी, पण मला ना मुलांचे थोडासा व्हिडिओच नाही काढता आला, तरी पण मी थोडाफार त्यांचा व्हिडिओ काढला. एवढी अशी सर्व मुले पण आमच्या बॅचला होती आणि खरंच आनंद झाला त्यांना भेटून. सर्व मस्त मजेशीर आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. मस्त आम्ही मस्ती मजाक केला आणि आमच्या शाळेला भेट दिली, एवढं भारी वाटलं ना. आता तर असं वाटतंय का अनेक वेळेला आपण शाळेला भेट द्यायला जायला पाहिजे.
गाईज, डिस्कशन चाललंय सगळं.
हा पण आमच्या वर्गातलाच आहे, म्हणजेच आमचा मित्रच.
इकडं पोरांना आणली ना, त्यांना खेळवतात.
आता सर्व मित्रच आहेत. पहिला कोण जास्त आपण बोलत नव्हतं एकामेकाशी, पण आता सर्वांशी सर्व काही बोलतो मस्तपैकी.
बाबू हाय का?
आणि ही आशाची मुलगी आहे, ती डान्स करत होती. आशा म्हणजे आमच्या वर्गातलीच, तिकडे बघू शकता ती बसली तिची मम्मी. तर तिची मुलगी छान डान्स करत होती, तर आम्ही गाणे लावलेला आणि ती डान्स करत होती. आणि हा पूर्ण आमचा बॅच 10वीचा 2005चा बसलेला. नक्की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक. खरंच आता शाळेतनं जायची वेळ झाली, पण असं वाटते का जावंच नाही. असं वाटतं 17 वेळेला आपण स्कूलमध्ये जशी पहिला जायचो ना, सकाळी जायचं संध्याकाळी यायचं, तसंच वाट.
दोन पटेवर कोण आहे का? भरपूर आहेत, फक्त ती जागा कशी भेटते त्या टायमिंगला.